नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी गोवा राज्याला लढाई करण्यासाठी ते गेले होते आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा त्यांनी गाजवला होता, असे रुक्मणराव पेंडकर यांच्या पत्नीचं आज शंभर वर्षाच्या आहेत त्या. जवळपास आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी त्यांचं साडेसहा वाजता निधन झालेलं आहे आणि आज त्या अल्पशा आजारांना त्या आजारी होत्या. आज त्यांचं निधन झाले. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहेत. भारताच्या या भूमीमध्ये जे स्वातंत्र्य सेनानींनी देशासाठी जे आपलं कार्य केलेलं आहे, अशा वीर पत्नीचं आज निधन झाले. आपण त्यांच्या निवासस्थानी आलोत आणि या ठिकाणी त्यांचे जे नातेवाईक आहेत, त्यांचे नातू आहेत, राजेश बाबूराव पेंडकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमकं काय झालं होतं, काय कशा प्रकारे निधन झालं, काय.
त्यांचं अचानक छातीवर सूज आली, किडनीवर, त्यामुळं आपण आठ दिवस ॲडमिट केलं होतं दवाखान्यामध्ये. तर थोडं चांगलं होत होत होताने एकदम अचानक त्यांचे ठोके बंद पडले सकाळी साडेसहा वाजता आणि निधन झालं आज.
मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये त्यांनी
मनामध्ये लई प्रयत्न केलेले होते आमच्या आजोबांनी आणि तसेच गोवा याच्यामध्ये बी त्यांनी मांडीवर गोळी खाल्लेली आहे, तिथं गेलते लढाईसाठी आणि दोन्ही बी फार प्रयत्न करत होते. आमची आजी बी फार त्यांना सपोर्ट देत होते, धीर देत होते आणि ते देशासाठी केले. ज्यावेळेस बी पंधरा ऑगस्ट सतरा जानेवारी असल्यानंतर सप्टेंबर सतरा सप्टेंबरला त्यावेळेस त्यांनी झेंडावंदनला तब्येत खराब असू द्या की पाऊस असू द्या, झेंडावंदनला जायचं म्हणलं की जायचं, असे आमचे आजी होते.
सतरा सप्टेंबर
ते देशाबद्दल अभिमान होता, त्यांना प्रेम होता. आईला लहान अस होते तरी पण त्यांनी स्वतंत्र हे गोवा सत्याग्रहाला खूप धाडसपणाने त्यांच्या पतीला पाठवलंय. आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये मी शब्दात सांगू शकत नाही की देशाबद्दल त्यांना किती प्रेम आणि अभिमान. जसं झाशीची राणी असते ना, तसं तिची माझी आई होती. लहान लेकरांना सोडून पण जावं लागलं तर माझ्या वडिलांना त्यांनी नको म्हणून नाही म्हणले.
आज दिनांक बावीस
नोव्हेंबर
नोव्हेंबर रोजी ज्या काय आमच्या आजी होत्या, आजी म्हणजे आजोबा जितके धाडशी होते तसंच त्यांची पत्नी पण इतकी धाडशी होती की आज आम्हाला वाटत आहे की नाही, आज आमच्या जो काही प्रसंग घडलेला आहे आमच्या घरामध्ये की म्हणजे असं सांगता येत नाही आहे की त्यांच्या श आमच्या शब्दामध्ये की त्या म्हणजे आजोबा जरी गेले तिकडं तरी त्यांना सपोर्ट करणारी जी पत्नी असती ती जर जितकी खंबीर होती ना, तर म्हणजे त्यांना त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये आदर आणि अभिमान जर असावा तितका. आणि जोपर्यंत होत्या आजी तोपर्यंत त्यांना देशाबद्दल खूप अभिमान. त्यांनी पंधरा ऑगस्ट आणि सतरा सप्टेंबर कधीच त्यांनी झेंडा सो सोडलेला नाही.
सोडला नाही.
पाऊस असो का वारा असो, थंडी असो, काही असो, त्या कधीच झेंडावंदन आला म्हणले की त्यांच्यामध्ये एक उत्स्फूर्तता येत होती की नाही आज आपल्याला जायचंय, झेंड्याला जायचंय. बस, मी त्यांची नात सून.
वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज आपल्या या ममता कॉलनी, समझोता कॉलनी या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी त्यांचं आज अल्पशा आजाराने निव निधन झालेले आहे.
समजत का?
यमुनाबाई रखमनराव पेंडकर ह्या स्वातंत्र्य सेनानी, देशाबद्दल प्रेम असलेल्या अशा स्त्री होत्या आणि ज्या ज्या वेळेस सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्राम दिन साजरा होत व्हायचा त्या ठिकाणी पालकमंत्री किंवा राज्याचे कोणतेही मंत्री या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि जे सर्वच आपल्या जिल्ह्याचे अधिकारी उपस्थित असायचे, अशा तिरंगा झेंड्याला सलामी देण्यासाठी ते आवर्जून उपस्थित राहायच्या. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.